दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांच्या स्टेटमेंटनंतर आणि त्यांनी आदित्य ठाकरेंवर केलेल्या गंभीर आरोपानंतर आदित्य ठाकरे चांगलेच अडचणीत सापडले होते. तेव्हाच सतीश सालियन यांनी दिशाच्या मृत्यूबाबत नव्याने तपास करावा आणि समीर वानखेडे यांच्या देखरेखीखाली हा तपास व्हावा अशी मुंबई उच्च न्यायालयाकडे मागणी केली होती. हे सगळं सुरू असताना दिशा सालियनची केस लढणारे वकील निलेश ओझा आदित्य ठाकरेंवर अगदी बेछूटपणे आरोप करत होते. अगदी 2 दिवसांपूर्वी निलेश ओझा यांनी आदित्य ठाकरे, सूरज पांचोली आणि इतर यांच्या विरोधात गँगरेप, मर्डर, 376D, 302, 120 अशा विविध कलमांखाली गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली होती. शिवाय या प्रकरणात आदित्य ठाकरे, डिनो मारियो हे 2 ते 3 तास दिशा सालियनच्या फ्लॅटवर होते अशा काही सिक्रेट बाबी समोर आल्या आहेत. त्यामुळे आदित्य ठाकरेला तात्काळ अटक होऊ शकते असा दावाही केला होता. पण आदित्य ठाकरेंवर अशा प्रकारे गंभीर आरोप करणाऱ्या ॲडव्होकेट निलेश ओझा यांचाच वकिली पेशातील इतिहास आता समोर आलाय आणि या इतिहासाची पोलखोल झाल्यामुळे ते स्वतःच आता वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. आता निलेश ओझा यांच्यावर होत असलेले हे आरोप नेमके काय आहेत आणि त्या आरोपांचा दिशा सालियन प्रकरणाशी काही संबंध आहे का, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय बखर लाईव्ह. 2020च्या एका प्रकरणामुळे निलेश ओझा चांगलेच अडचणीत सापडले होते आणि तेव्हाच सुप्रीम कोर्टाने त्यांना गंभीर शिक्षा देखील सुनावली होती. त्याचं झालं असं होतं की काही प्रलंबित खटल्यांवरून निलेश ओझा, राशीद खान यांच्यासह आणखी काही वकिलांनी हायकोर्टाच्या तत्कालीन न्यायमूर्तींविरोधात गंभीर आरोप केले होते. तेव्हा निलेश ओझा आणि त्यांच्यासोबत असलेल्या वकिलांनी केलेल्या आरोपांची बार असोसिएशन आणि मुंबई उच्च न्यायालयाने दखल घेतली आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने न्यायिक व्यवस्थेतील भ्रष्टाचाराचा आरोप केल्याबद्दल आर्थिक दंडासह 3 महिन्यांची शिक्षा सुनावली होती. या प्रकरणामुळे 2020 साली ॲडव्होकेट निलेश ओझा चांगलेच वादाच्या भोवऱ्यात अडकले होते. मात्र काही दिवसांनी हे प्रकरण थंडावलं आणि निलेश ओझा यांनी दिशा सालियन मृत्यू प्रकरणाची केस हातात घेतली. निलेश ओझा यांनी जेव्हापासून ही केस हातात घेतली होती तेव्हापासून ते या प्रकरणातील दोषींवर आक्रमक स्वरूपात टीका करत होते. मात्र आता त्यांनी सरळ सरळ आपला मोर्चा आदित्य ठाकरेंकडे वळवलाय. या प्रकरणी निलेश ओझा यांनी मोबाईल टॉवर इतर पुरावे येणार, आमच्याकडे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे, आदित्य ठाकरे यांच्या विरोधात ठोस पुरावे आहेत असं जाहीर स्टेटमेंट देऊन थेट आदित्य ठाकरेंवर निशाणा साधलाय. एवढंच नाही तर त्यांनी दिशा सालियन केसमध्ये SIT delay करत आहे, आरोपी बाबत अनेक पुरावे आहेत, आणखी पुरावे समोर येतील असं म्हणत SITच्या कामाबद्दल देखील आक्षेप घेतलाय.
तसंच आदित्य ठाकरेंची यांच्यासह या प्रकरणातील सर्व आरोपींची लाय डिटेक्टर, नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग टेस्ट घेण्यात यावी, तसेच आरोपीला मृत्यूदंड होईल हे सुनिश्चित करावं अशी मागणी देखील केली आहे. पण हे सगळे दावे आणि आदित्य ठाकरेंवर आरोप करत असतानाच निलेश ओझा यांचंच जुनं प्रकरण बाहेर निघालं आणि चर्चेला अजून एक विषय मिळाला. शिवाय त्यांनी केलेल्या न्यायालयावरील आरोपांबद्दलही बोललं जाऊ लागलं आणि निलेश ओझा वादाच्या भोवऱ्यात अडकले. मात्र हे सगळं असलं तरी निलेश ओझा यांची आक्रमक भूमिका बघता ते आपल्यावर होणारे आरोप प्रत्यारोप बाजूला सारून दिशा सालियनची केस लढतील असं चित्र दिसतंय. पण तरीही बरोबर जेव्हा निलेश ओझा यांनी आक्रमक पवित्रा घेतला तेव्हाच याचं जुनं प्रकरण बाहेर निघालं. ही बाब दिसतीये तितकी साधी सोपी नक्कीच नाहीये. त्यामुळे आता हे दिशा सालियन प्रकरण नेमकं कसं वळण घेईल, या मृत्यूला खरंच आदित्य ठाकरे कारणीभूत असतील का, की सुशांत सिंग राजपूत प्रमाणेच दिशा सालियनचा मृत्यू देखील आत्महत्या म्हणून सिद्ध होईल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येत्या काही दिवसात मिळतीलच. पण तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओज आणि ताज्या बातम्यांसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.